नमस्ते सर्वांना, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर Shravani Collectionsमध्ये. बरेच जण मला विचारत आहे बांगडे बांगड्यांचे काही कलेक्शन्स दाखवा, तर मी आज तुम्हाला थोडेफार असे काही बांगड्यांचे कलेक्शन्स दाखवणार आहे. हे बघा, ही मेटलची बँगल्स आहे. हे पहा, ही मेटलमध्ये आहे, ग्रीन कलरमध्ये. साईज असणार आहे ह्यामध्ये दोन चार, दोन चारमध्ये. हे पहा, दोन चारमध्ये मेटलमध्ये आहे. टोटल बारा पीस आहेत, बारा पीस आहेत मेटलमध्ये. स्टॉक क्लिअरन्स सेल आहे, एकदम स्वस्त आणि मस्त. प्राईज असणार आहे हंड्रेड रुपीज. प्राईज असणार आहे हंड्रेड रुपीज, फक्त शंभर रुपयामध्ये. हे पहा, टोटल बारा पीस येतील मेटलमध्ये, बारा पीस येतील मेटलमध्ये. आपण जेव्हा काचेच्या बांगडे वापरतो ते तुटतात, हे मेटल आहे. फक्त याला जास्त पाणीमध्ये नाही वापरायचे, तर ते जास्त वेळ टिकतात ते. हे पहा, कलर लवकर निघत नाही, पाणी लावल्याशिवाय कलर निघत नाही. जर तुम्ही पा पाणी लावणार नाही तर ते चांगले राहतील. तुम्हाला ही बांगडी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आता ग्रीन कलरमध्येच मी तुम्हाला अजून एक कलेक्शन दाखवते. हे बघा, ग्रीन कलरची बांगडी आहे. जसं आपण काचेची बांगडी घाल वेअर करतो, घालतो, हे पहा, सेम तशीच आहे मेटलमध्ये. हे मेटल आहे, काचेची बांगडी नाही आहे. याचा कलर लवकर जात नाही. याचा कलर फक्त तुम्ही ज्यावेळेस पाणीमध्ये जर ही बांगडी यूज केली, वापरलीत तरच याचा कलर निघेल. हे पहा, ये देखिए, ये जो बांगड़ी है ये मेटल में है. ये बांगड़ी मेटल में है, ग्रीन कलर की जैसी अपनी चूड़ी होती है कांच की, ये कांच नहीं है, ये मेटल है. ये देखिए, ये मेटल है, चार पीस है. ये देखिए, प्राइस है हंड्रेड रुपीज़, प्राइस है हंड्रेड रुपीज़. ये देखिए, ये फोर पीस कितने प्यारे प्यारे हैं. प्रीमियम क्वालिटी, क्वालिटी भी इनकी अच्छी है. ये देखिए, ये देखिए, क्वालिटी भी इनकी अच्छी है। अगर किसी को कांच की बांगड़ी नहीं जमती, टूट जाती है, तो आप ये मेटल का जो बांगड़ी है वो आप यूज़ कर सकते हैं। ये देखिए, इसमें जो साइज़ेस मेरे पास अवेलेबल है फ़िलहाल टू पॉइंट टू है और टू पॉइंट एट है। ये दो साइज़ मेरे पास अवेलेबल है, टू पॉइंट टू और टू पॉइंट एट। अगर किसी को ये चाहिए होगा तो दिए गए व्हाट्सएप नंबर पर कांटेक्ट कीजिए। ये देखिए, इसे आप सिर्फ पानी में नहीं डालिएगा, इसे आप ऐसे भी यूज़ कर सकते हैं। ये देखिए, ये मेटल की चूड़ी है ग्रीन कलर में, कांच की चूड़ी नहीं है, मेटल की चूड़ी है। देखिए, टू पॉइंट टू और टू पॉइंट एट, दोन चार आणि दोन आठ हे दोनच साईज माझ्याकडे अवेलेबल आहेत। ज्यांना कुणाला हवे असल्यास लवकरात लवकर बुक करा। हे पहा, ऑल ओव्हर इंडिया कुरिअर जाते। शिपिंग असणार आहे, मुंबईची शिपिंग असणार आहे पन्नास रुपये आणि महाराष्ट्राची शिपिंग असणार आहे सत्तर रुपये। मुंबई की शिपिंग रहेगी फिफ्टी रुपीज़, महाराष्ट्र की शिपिंग है seventy rupees, seven zero seventy. आपको ये चूड़ी कैसी लगी आप ज़रूर मुझे कमेंट करके बताएं। और एक जो बंगड़ी है मैं आपको ग्रीन कलर में दिखाती हूँ। ये देखिए, ग्रीन कलर, ये देखिए ग्रीन कलर बहुत ही प्यारा है। ये देखिए, ग्रीन कलर के दो कड़े हैं। सिर्फ ये एक एक कड़ा भी डाल लिया तो भी अच्छा लगता है। ये देखिए, डिज़ाइन डिज़ाइन है और ये इतना ज़्यादा महंगा भी नहीं है। इसकी प्राइस है हंड्रेड रुपीज़, प्राइस है हंड्रेड रुपीज़। ये देखिए, हे बघा, प्राइस असणार आहे फक्त हंड्रेड रुपीज। हंड्रेड रुपीजमध्ये फक्त हे दोन कडे येणार आहेत। बघा कडे किती सुंदर आहेत ते, ग्रीन कलरमध्ये हे कडे आहेत। हे पहा, ग्रीन कलरमध्ये हे कडे आहेत। हे पहा, ग्रीन कलरमध्ये हे कडे आहेत। हे पहा, हे पहा, ग्रीन कलरमध्ये जे कडे आहेत, सुंदर असे कडे आहेत. साईडला छान अशी नाजूकशी डायमंडमध्ये डिझाईन आहे. हे पहा, याच्यामध्ये साईज फक्त टू पॉईंट टू आहे. फक्त टू पॉईंट टू, फक्त टू पॉईंट टू ही साईज याच्यामध्ये अवेलेबल आहे. ज्यांना कुणाला पाहिजे असल्यास त्यांनी दिले दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. साईज असणार आहे two point two. Stock clearance sale आहे, स्वस्त आणि मस्त. लवकर लवकर बुक करा. पुन्हा अशी डिझाईन मिळेल नाही मिळेल सांगू शकत नाही, पण आता जर अवेलेबल आहे तर लवकरात लवकर सर्वांनी बुक करा. ही बघा कॉपरमध्ये बघा डिझाईन, एक डिझायनर बँगल आहे. चारचा सेट येणार. याच्या आतमध्येही तुम्ही ग्रीन कलरची बँगल्स आहे ती, हे बघा, असंही तुम्ही वेअर करू शकता. छान वाटेल, भरीव वाटेल हात एकदम. किंवा प्लेन बँगल जरी तुम्ही याच्यामध्ये टाकले तरीही छान दिसणार आहे. हे पहा, चार बांगडींचा सेट आहे. प्राईस असणार आहे सिक्स झिरो सिक्स्टी. प्राईस असणार आहे सिक्स्टी. साठ रुपयामध्ये तुम्हाला इतकी सुंदर बँगल्स मि मिळत आहे, ते पण पूर्ण चारचा सेट. हे पहा, कॉपर आहे. याचं जी फिनिशिंग आहे ती कॉपरमध्ये आहे. कलर लवकर निघत नाही अनलेस अँड अंटील तुम्ही पाणीमध्ये जर वाप हात टाकत नसणार तर. पाण्यामध्ये यूज करायची नाही, बांगडी चांगली टिकते. हे पहा, शाईन पण देते छान असं. साठ रुपयामध्ये एकदम स्वस्त आणि मस्त चार पीस तुम्हाला मिळतात. त्यामध्येच ही एक अजून एक डिझाईन आहे, ही पहा. ही डिझाईन आणि मी तुम्हाला आता जी डिझाईन दाखवली ती दोघांमध्येही फरक आहे. ही डिझाईन बघा आणि ही डिझाईन बघा, दोघांमध्येही फरक आहे. हे पहा, दोघांमध्येही फरक आहे, डिझाईनमध्ये फरक आहे, बाकी सर्व सेम आहे. छान वाटते. चारचा सेट आहे. प्राईस असणार आहे सिक्स झिरो सिक्स्टी. हे पहा, ही पहा, ही एक डिझाईन आणि ही एक डिझाईन. ह्यामध्ये दोन आठ आणि दोन सहाची साईज अवेलेबल आहे. ज्यांना कुणाला पाहिजे असेल त्यांनी लवकरात लवकर बुक करा. हे पहा, दोन्ही डिझाईन अलग अलग आहेत. चारचे सेट आहेत. दोनों भी डिज़ाइन अलग अलग है, दोनों भी चार चार का ही सेट है. आप इसके बीच में प्लेन बैंगल्स या फिर ग्रीन कलर के बैंगल्स जो भी चाहिए आप आपके मर्ज़ी से पहन सकते हैं. सिक्सटी रुपीज़ में आपको चार पीस मिलेगा, तो जल्द से जल्द बुक कीजिए. ये देखिए कितनी प्यारी प्यारी सुंदर सुंदर डिज़ाइंस है. ये देखिए, ये देखिए, ये है मोती की बँगल्स, मोत्यांच्या बांगड्या. खूप जणांची रिक्वायरमेंट असते. मोतीची बांगडी ही एक एक जरी कडे आपण एक एक हातामध्ये घातलेत तरीही खूप सुंदर वाटते. हे पहा, याची प्राईस तर खूप कमीच आहे, सिक्स झिरो सिक्स्टी, खूप कमी प्राईस आहे. एकदम होलसेल भाव, कुठेही तुम्हाला मिळणार नाही. सिक्स झिरो सिक्स्टी याची प्राईस असणार आहे. हे पहा, मोती पण खूप छान आहेत. छान अशी मोतीची बँगल्स, ही पहा, मोतीची बांगडी बघा, खूप छान आहे. सिक्स झिरो सिक्स्टी प्राईस असणार आहे, सिक्स झिरो सिक्स्टी. खूप जणांना आवडतात. हे पहा, कुणाकुणाला आवडली मला कमेंट करून नक्की सांगा. मोतीची बँगल्स बरेच जणांची रिक्वायरमेंट होती. ह्या मेरे पास ये बैंगल में टू पॉइंट फोर और टू पॉइंट सिक्स ये दो ही साइज़ अवेलेबल है. जिस किस को भी बुक करना हो, सिक्सटी रुपीज़ में प्राइस है. Courier all over India, courier all over India, आपको हर जगह पर कुरियर सेवा उपलब्ध है हमारे यहाँ से. सिक्सटी रुपीज़ रहेगा प्राइस. ये देखिए मोती बँगल्स, मोतीच्या मोती बँगल्स खूप सुंदर आहेत. हे पहा, ज्यांना कुणाला हवे असल्यास त्यांनी कमेंट करा. तुम्हाला मोतीची बँगल्स कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. हे बघा, मेटल आहे, मेटलची बांगडी आहे ही पहा. टू पॉइंट सिक्सचा गाळा आहे, दो छः का गाला है. ये देखिए, मेटल है, डिज़ाइनर चूड़ी. आप इसे एक साथ ऐसे भी यूज़ कर सकते हैं या फिर ऐसे भी, दोनों हाथों में. ये देखिए कितना सुंदर दिख रहा है ना. ये देखिए, आपको ये चूड़ी कैसी लगी हमको ज़रूर कमेंट में बताएं. Thank you so much. ये देखिए, ये प्लेन है, मेटल ही है, प्लेन है. और इसमें मेरे पास अभी फ़िलहाल साइज़ है two point eight, two point eight मेरे पास साइज़ अवेलेबल है. अगर जिस किसी को भी चाहिए रहेगा तो कमेंट करें. ये देखिए, इसका साइज़ रहेगा two point six, two point six golden में है. बहुत प्यारी लगती है जब आप हाथ में पहनोगे, बहुत अच्छी नाजुक, सिंपल अँड सोवर. हे पहा, एकदम नाजूक, सिंपल आणि सोवर, खूप छान असे बांगड्या आहेत. ज्यांना कुणाला हवे असल्यास नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि तुम्हाला माझे हे बँगल्सचे कलेक्शन्स कसे वाटले मला नक्की कमेंट करून सांगा. अजून छान छान डिझाईन्स आहेत, अजून छान छान गिफ्ट आहेत. माझ्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करत राहा, लाईक करा.
छान छान गिफ्ट आहे. उद्या लकी ड्रॉ असणार आहे. सर्वांनी हे पहा, सर्वांनी कमेंट करा. ज्यांचे कुणाचे नाव लकी ड्रॉमध्ये नसेल त्यांनी प्लीज मला कमेंट करून सांगा. उद्या लकी ड्रॉ असणार आहे. सर्वांनी कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला, तुमच्या फ्रेंड्सला शेअर करा. माझ्याकडे खूप सारे डिझाईन्स आहेत, व्हरायटीजमध्ये मंगळसूत्र आहे, डेली वेअरचे मंगळसूत्र आहे, शॉर्ट आहेत, लाँग आहेत. अजून छान छान कलेक्शन्स मी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. तर प्लीज सपोर्ट करा. खूप छान छान डिझाईन्स कमी प्राईजमध्ये, मार्केट प्राईजपेक्षा कमी प्राईज माझ्याकडे असणार आहे होलसेल होलसेल भावात. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. कमेंट करत राहा मैत्रिणींनो, कमेंट करत राहा. Thank you so much सर्वांना. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.